वनिता मराठी साहित्य या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन भजनं तुमच्यापर्यंत सर्वात पहिल्यांदा पोहोचतील. आणि आज आपण ऐकणार आहोत दत्ताचे खूप सुंदर असे भजन आणि हे भजन खूप उठणारे आहे, ठसकेबाज आहे. तर तुम्ही भजन शेवटपर्यंत नक्की बघा आणि भजन आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
खडा बाबाचे पाऊल उमटले माझ्या अंगणात, खडा बाबाचे पाऊल उमटले माझ्या अंगणात, त्याचा लागेना अंत.
दत्ताची फेरी आली भिक्षा मागत, दत्ताची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत.
पौर्णिमेचा दिवस सडा माझ्या अंगणात, पौर्णिमेचा दिवस सडा माझ्या अंगणात, त्याचा लागेना अंत.
दत्ताची फेरी आली भिक्षा मागत, दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत.
भगवी झोळी घेऊन आले भिक्षा मागत, भगवी झोळी घेऊन आले भिक्षा मागत, श्वासांची फौज आहे त्यांच्यासोबत, श्वासांची फौज आहे त्यांच्यासोबत.
दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत.
एक मुखाची मूर्ती ही दिसली स्वप्नात, एक मुखाची मूर्ती ही दिसली स्वप्नात, तीन मुखाची मूर्ती ही दिसली स्वप्नात, तीन मुखाची मूर्ती ही दिसली स्वप्नात, रुद्राक्षांची माळा आहे त्यांच्या गळ्यात, रुद्राक्षांची माळा आहे त्यांच्या गळ्यात.
दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत.
शंखनाचा आवाज गेला माझ्या कानात, शंखनाचा आवाज गेला माझ्या कानात, त्याचा लागेना अंत.
दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत.
कोण्या वाटेने गेला हो माझा भगवंत, कोण्या वाटेने गेला हो माझा भगवंत, झोप चांडालीने केला माझा हो घात, झोप चंडालीने केला माझा हो घात. दत्तांची
फेरी आली माझ्या अंगणात, दत्तांची फेरी आली
भिक्षा मागत,
दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत.
खडा बाबाजे पाऊल उमटले माझ्या अंगणात, खडा बाबाजे पाऊल उमटले माझ्या अंगणात, त्याचा लागेना अंत.
दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत.